नमस्कार मित्रांनो, Maroti G Monitor या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. या व्हिडिओमध्ये लेक लाडकी या योजनेविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. लेक लाडकी योजना सुरू करण्याचे शासनाचे उद्दिष्ट काय आहे, या योजनेच्या अटी व शर्ती काय आहेत, तसेच लेक लाडकी योजनेसाठी लागणारे कागदपत्रे कोणती आहेत, फॉर्म कुठे भेटेल, फॉर्म कोणाकडे सादर करायचा, हे सर्व महत्त्वाचे मुद्दे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. सदर योजनेची उद्दिष्टे अशी आहेत: मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढविणे, मुलींच्या शिक्षणास चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यवर आणण्यासाठी प्रोत्साहित करणे ही या योजनेची उद्दिष्टे आहेत. या योजनेसाठी अटी व शर्ती आहेत. ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबांमध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ अनुज्ञेय राहील. मात्र त्यानंतर माता पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी एक मुलगी किंवा मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना स्वतंत्र ही योजना अनुज्ञेय राहील. मात्र माता पित्यांनी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. लाभार्थ्यांचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक राहील. लाभार्थी बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये एक लाखापेक्षा जास्त नसावे.
या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: लाभार्थ्यांचा जन्माचा दाखला, कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावे याबाबत तहसीलदार, सक्षम अधिकारी यांचा दाखला आवश्यक राहील. लाभार्थ्यांचे आधार कार्ड, प्रथम लाभावेळी ही अट शिथिल राहील. पालकाचे आधार कार्ड, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, रेशन कार्ड, पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड साक्षांकित प्रत, मतदान ओळखपत्र, शेवटच्या लाभाकरिता अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलींचे मतदान यादीत नाव आल्याचा दाखला, संबंधित टप्प्यावरील लाभाकरिता शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधित शाळेचा दाखला याने बोनाफाईड, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र अ येथील अटी शर्तीमधील क्रमांक दोन येथील अटीनुसार अंतिम लाभाकरिता मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक राहील. अविवाहित असल्याबाबत लाभार्थ्यांचे स्वयं घोषणापत्र ही कागदपत्रे या योजनेसाठी आवश्यक राहतील. लेक लाडकी योजनेचा फॉर्म आपल्याला टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. फॉर्म भरायचा आहे. इथे लाभार्थ्यांचे नाव लिहायचे आहे, आधार क्रमांक लिहायचा आहे, लाभार्थ्यांच्या पालकांचे म्हणजे आई किंवा वडिलांचे नाव लिहायचे आहे, त्यांचा आधार क्रमांक, mobile number, email I D या ठिकाणी लिहायचा आहे. आधार कार्डची झेरॉक्स फॉर्मसोबत जोडायची आहे. या ठिकाणी तुमचा पत्ता लिहायचा आहे, मोबाईल नंबर लिहायचा आहे, तुम्हाला अपत्यांची संख्या इथे टाकायची आहे. या ठिकाणी बँक डिटेल्स भरायची आहे आणि बँक पासबुकची झेरॉक्स तुम्हाला या फॉर्मसोबत जोडायची आहे. या फॉर्मसोबत कागदपत्रे काय काय जोडायचे आहेत मी सांगितलेलं आहे आणि इथे अंगणवाडी सेविका यांनी भरावयाची माहिती आहे आणि ही पावती तुम्ही फॉर्म सबमिट केलेला आहे याची पावती लाभार्थ्यांनी अंगणवाडी सेविका यांच्याकडून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये लेक लाडकी योजनेचे महत्त्वपूर्ण मुद्दे जाणून घेतलो आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.
Audio Jungle.